मित्रांनो, हा हे वारेवता भात. म्हण काय ता झो वारे झो, म्हातारी बितारी मेली. तरी आपली सागवे ग्रामपंचायत पूर्ण आपल्या बारावाडीची. नमस्कार मंडळी, kokankarkedarjoshi स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, शुभ सकाळ. सकाळचे 9 वाजलेत मित्रांनो. तर आज सकाळी सड्यावरती नाही जायचा, तर आपली दोन चार वरंडा आहेत ना कापूची, ते अजून हिरवी आहेत, त्याच्यामुळे कापूची नाही आहेत. तर आज फक्त भात सुकत घालूचा आणि वारेवचा आणि घरी आणूचा. तर आई जाणार वाटता सुकत घालू भात. संध्याकाळी बघू आपल्या जावं लागत. मोठे आणूचे आहेत ना घरी, त्याच्यामुळे बघू कसा काय ता. तर पाऊस गेलो मस्तपैकी बऱ्यापैकी. ऊन कलचारकाचा मळबटच हा मित्रांनो, आणि गरमी जास्त. काल जाम दमक झाला होता. मळबट असली ना मित्रांनो की गरमी जास्त होता आणि घाम निघून जाता पटापट, त्याच्यामुळे ना थकव्यासारखा येता, असो विषय आहे मित्रांनो. तर मित्रांनो, शेती करणं सोपा नाही हा. शेती करणं आणि शेतकरी होणं सोपा नाही मित्रांनो. तर या उन्हात ना शेती करणं म्हणजे दिवसभर उन्हात राहणं शक्य नाही मित्रांनो, कारण दुपारचा ऊन तुमका माहितीच असतात किती लागतात हा. त्याच्यानंतर परत ह्यो आपण भात झोडत असताना पाऊस बिऊस इलो ना तर लय हालत होता, पटापट सगळा गुटाळीत घेऊचा लागता. आणि विषय काय माहिती, भात कापल्यानंतर आता सकाळी आपण भात कापला आणि जर संध्याकाळी पाऊस लागूक जर सुरुवात झाला, 2-3 दिवस पाऊस असलो तर साड्यावरती असा सुकत घातलेला भात असला ना तर लय बेकार अवस्था होता मित्रांनो. कारण 2-4 दिवस पाण्यात राहिला ना तर त्याका कोंब येतात, फुकट जाता, काय फायदाच नाही, असो विषय आहे मित्रांनो. तर बघू मित्रांनो आजचा दिवस कसं जाता. तर साड्यावरती जाऊचा जा, बघू कसा काय, परत बघू कसा काय ता. तर आजचा दिवस आपला असंच असणार हा. तर व्हिडिओ चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल का सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. शक्यतो जास्त कमेंट करा हो. तुम्ही व्हिडिओ बघताय की नाही माका कळोक हवा ना, जास्तीत जास्त कमेंट करा. व्हिडिओ आवडलो की नाही तो तरी सांगा मित्रांनो, कसं वाटलं तो. तर आपले बाकीचे पण व्हिडिओ चॅनलवरती ते पण बघा, कमेंट करा, कसं वाटलो नक्की कळवा. तर चला मंडळी, आत्ता सड्यावरती होतं आहे, तर आता घरी जाऊया, नाश्ता पाणी करूया आणि बघू मग खंय जाऊचा होता ता, प्लॅन खंय जाऊचो होता तो बघू कसा काय. तर चला. तर मंडळी, आप्पाची गोरवा तिकडे बगळा बघा किती इलत, गोचडे खाऊका.
हे बघा, चिक्कार बगळो हा. आप्पाची इकडे गोरवा चरतत. आज इकडेनच लावला आणि कारण भात कापूक जाऊचा लागता ना, त्याच्यामुळे. ह्याच्यात कसं चांगलो करपील बिरपील तो खायत राहतात. हे बघा. दोनच आहेत, आणखी असते इकडे खाली काहीतरी. बगळे बघा किती इले आहेत ते. पण इकडेनच काहीतरी सावळेक असतात. आप्पाची गाय पण इकडे. हे बघा परवा. बगळे बघा, बाबा रे माझ्या, किती बघा ते. चिक्कार बगळो, चिक्कार. हे बघा किती आहेत ते. हे बघा. सगळे काय ना काय गोचडे बिचडे अंगावरती असतात ना, ते खातात मित्रांनो. बगळे, आप्पाची गाय आणि पाडो. आप्पानी काही घरी गेलो असं वाटता. ह्याच्यात नाही तर नाही, हा इकडे. अवकारी ना बसली असा सावळे का. आप्पा घरी गेलो असं वाटता. तर चला मंडळी, थोडंसं फेरफटको मारूया मस्तपैकी. जेवलं बिवलं, आता चाललंय जरा ग्रामपंचायतीत चाललंय मित्रांनो, घरपट्टी भरूची आहे आणि असंच थोडंफार फेरफटको. विवेकाचं ना चार्जर पण द्यायचो, आईनं आणला होतो ना, आईच्या मोबाईलकडनं चार्जिंग नाही होत होती, त्याच्यामुळे आईनं चार्जर आणला होतो विवेकाकडनं, तर तो चार्जर त्याचा देऊचो हा. तर चला पटापट जाऊया, ओमकार पण येत आपल्यासोबत हा. तर चार्जर घेतलेला, तर तो देऊचा आणि पंचायतीत थोडासा काम म्हणजे घरपट्टी भरूची हा. तर चला, ओमक्याबाईवरती थांबलो हा, थोडंसं फेरफटको मारून येऊया. मंडळी, घरी जाऊया. घरपावती भरून झालेली आपली, 2 वर्षाची राहिली होती बाकी, तर फायनली भरलं आहे. आता घरी कल्टी मारूया. तरी आपली सागवे ग्रामपंचायत पूर्ण आपल्या बारावाडीची. ही बघा, मोठीच्या मोठी आपली पंचायत. तर चला, घरी कल्टी मारूया ना रे. तर बघूया, संध्याकाळी भात सुकत घालूक जाऊचा. तर आता पंचायतीत इला होता, तर घरी चाललो. बऱ्याच दिवसानंतर इला होता ना पंचायतीत. तर चला मंडळी, फायनली सड्यावरती इलंय. तर 3:45 झालेत मित्रांनो. तर आता विषय काय होता, सकाळी आम्ही गेलेले पंचायतीपासून इलाव थोडंसं फेरफटको मारून. तर आता आपले भात सुकत घातलेला होता, आता वारेवचा, वारेवून ता सुकत घातलेला होता, वारेवणार आणि मग मोठे बांधून घरी येणार. तर ओमकारणी पण इलो हा, वजूचा भात झोडू वाटता, बघूया. असला तर आपण पण झोडूक लागू, नाहीतर बघू कसा काय झाला असा वाटता, बघू. तर चला पटापट जाऊया. मित्रांनो, हा हे वारेवता भात, म्हण काय ता झो वारे झो, म्हातारी बितारी मेली. तर वारे होता इकडे. तर ही एक मोठ ना वारेवून झाली हा. तर तेवढाच आहे फक्त, बाकीचे मोठे ते खळावरती ठेवला. तर ओमकार बिमकार हा तिकडे. हे बघा, ओमक्या भाईने हा इकडे झोडतत. इकडे झोडलेले ती सरळ असताना मित्रांनो ती सुकत घातलेली आहे. तर हा इकडे वारं होता. वारो नाही तेवढं.
कल मस्त होतो.
कल चांगलं.
आज
मधी मधी झुळूक येता ना.
कल कसं सरासर वारू.
कल मस्त जास्त होतो.
जास्त होतो.
आज पण हा, पण तेवढं लागत नाही. मधीच येत. मधीच येता. मित्रांनो, वारो ना प्रॉपर नाही चांगलो, मधीच मधीच लागता, वांदो होतं सगळं, थांबवचं लागता वारो गेलो की. तर आई इकडे वारवून दे, आपण तिकडे काहीतरी भरूच आता, भरूया गोणीत सुकलेला. तर मित्रांनो, हे बघा आपला भात सुकत घातलेला इकडे. होय, तर इकडे नानान मस्त उडवा घातला ना, मोठाच्या मोठा, केवढा ताळा झाला होता बघा. वा का इकडे झोडता, उडवी घातलेली आहे सगळ्यांची. ह्या इकडे झाकलेला तापला, इकडे वारे होतात भात. तर ह्यात आपला सुकत घातलेला तर मस्तपैकी भरूया आणि घरी घेऊन जाऊ हवा. सुकला मस्तपैकी प्रॉपर. हा बघा, मस्तपैकी सुकला. तर आता घेऊन जाऊ हवा घरी. चला मंडळी, भाताची गोण घेऊन चालला घरी. तर अजून हत दोन आहे, वारा होता, कारण पण घेतला ना, तर गाडीवर ना नेताव, कारण घर भरपूर लांब आहे ना, त्याच्यामुळे. टकलेर ना पहिले नेव, आत्ता नाही जमत नेव, जाम दमव होता ना. पहिला पण नेव, पहिलं नेव मित्रांनो, आता नाही जमत नाही, जाम दमव होता, त्याच्यामुळे गाडीवर ना नेता. तर चला, दोन मोठे आहेत. तर ओमक्या बाय गाडी आणू गेलो, गाडी घेऊन येत, मग कल्टी मारूया. अजून दोन मोठे आहेत मित्रांनो.
दोन जातील ना? ड्रायव्हर बी भारी अरे वाघ हा. तर चला पटापट घेऊन जाऊया, अजून एक फेरी होईल. तर ना फायनली घरी मोठे बिठे घेऊन इला. तर आता फ्रेश होऊन दोघे पण आम्ही चाललो आता थोडंसं फेरफटको मारून चालला मित्रांनो. तर व्हिडिओचा एंड करतो बाकी होतो ना, तर आता एंड करून टाकूया. संध्याकाळचं व्ह्यू हा मस्तपैकी सड्यावरती, वातावरण एकच नंबर हा. तर चला मंडळी, व्हिडिओचा एंड करून टाकूया. तर मित्रांनो, व्हिडिओचा एंड इथेच करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकर एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.